व्हॉट्सअप स्टेटसवर आत्महत्या करण्याबाबत भावनिक संदेश आणि मुलीचा फोटो पोस्ट करून बेपत्ता झालेल्या पोलिसांच्या बाबतीत एक मोठी अपडेट समोर आली. यवत पोलीस ठाण्याअंतर्गत केडगाव पोलीस चौकीत कार्यरत असलेले पोलीस नाईक निखिल रणदिवे अचानक बेपत्ता झाल्याने पुणे ग्रामीण पोलीस दलात मोठी खळबळ उडाली होती. तब्बल पाच दिवस बेपत्ता राहिल्यानंतर रणदिवे काल मध्यरात्री सुखरूप घरी परतले. त्यांनी कोणतेही टोकाचे पाऊल उचलले नसल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. निखिल रणदिवे यांनी स्टेटसमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या वागणुकीबाबत गंभीर आरोप केले होते. गेल्या वर्षभरांपासून वरिष्ठांचा सततचा मानसिक छळ, मनमानी आदेश, वारंवार दूरस्थ ठिकाणी ड्युटी, आजारी मुलीला वेळ न देता येणे आणि नुकत्याच झालेल्या शिक्रापूर बदलीतील रिव्हिलिंगमध्ये झालेला विलंब यामुळे प्रचंड तणावात असल्याचे त्यांनी स्टेटसवर लिहिले होते. या पोस्ट नंतर त्यांचा मोबाईल बंद झाला आणि ते बेपत्ता झाले होते. कुटुंबियांनी शिक्रापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यवत शिक्रापूर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने युद्ध पातळीवर शोध मोहीम राबवली होती. निखिल रणदिवे काल मध्यरात्री सुखरूप घरी परतल्याची माहिती शिक्रापूरचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांनी दिली. रणदीप परतल्याने पोलीस दल आणि कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र मानसिक तणाव आणि वरिष्ठांविरुद्धचे आरोप यावर आता पोलीस दलाकडून स्वतंत्र चौकशी होण्याची शक्यता आहे. पी आय नारायण देशमुख यांच्या विरुद्ध यापूर्वीही काही कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियावर तक्रारी केल्या होत्या. त्यांच्या कारभाराबाबत ठाण्यातील काही कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी असल्याची चर्चा होते. आता याबाबत काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.